आर एस एस आणि भाजपाने शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे, प्रकाश आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तविकपणे सुरत लुटलं नव्हतं, मात्र सुरत लुटल्याचा खोटा इतिहास काँग्रेसने आपल्याला शिकवला, असं वक्तव्य महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक सप्टेंबर रविवारी माध्यमांशी बोलताना केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर आता सर्व स्तरातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनीही या विधानावरून भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी लातूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाबाबत विचारण्यात आलं. आर एस एस आणि भाजपाने शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे, दोघांनी माफी मागितली पाहिजे, अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. नेमकं काय म्हणाले प्रकाश आंबेडकर, पाहूयात.
होतोय आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं सोळाव्या शतकातलं शैल्य हे आता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आर एस एस स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो. आणि या निमित्ताने आर एस एस आणि bjp जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे, हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली.
तो दाऊद इब्राहिम
तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे आणि त्याचं कारण असं आहे की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाही.
तो दाऊद इब्राहिम कोण ज्याचे संबंध
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करताय, का काळजी करू तुम्ही.
आपण भाषणात असं उल्लेख केलं,
मी भाषणात उल्लेख केला तो कोण आहे तो मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन, त्याची काळजी करू नका तुम्ही.
जागा वाटपावरून आपण
दोन दिवसामध्ये भाजपाची पोलखोल केली जाणार आहे. दोन दिवसामध्ये भाजपाबद्दल तुम्ही पोलखोल करणार आहात.
हो, ते ते दोन दिवसामध्ये थांबा, अठ्ठेचाळीस थांबा, कशाला उगीच हे करत बसले.
दोन दिवसात येणाऱ्या विधानसभामध्ये आपली भूमिका काय राहणार आहे? महाविकास आघाडीसोबत जाणार आहेत का का स्वतंत्र गट आपलं
ते तेही आम्ही तेही आम्ही असताना ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका. ते मी आपल्याला सांगतो, काळजी करू नका.
तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व विचारी पक्षांना सोबत घेणार, जसे की मुस्लिम आहेत, ओबीसी आहे आणि दलित आहे.
हिंट दिली पाहिजे?
आम्ही असणारा ओबीसी ओबीसी बरोबर ओबीसी ओबीसी बरोबर दिले ना तुम्हाला आता देवेंद्रची ब्रेकिंग.
एखादी ब्रेकिंग लातूरमध्येही देत जावं साहेब. अजून एक एक ब्रेकिंग द्या.
जसं की एम I am
आम्ही असणारा ओबीसी बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या ओबीसी संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतोय आणि कदाचित मुंबईमध्ये दहा नऊ दहा तारखेला त्याचा अनाउन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षाने आणि आपण जाहीर केलं, तर त्यांना उमेदवारी देणार आहेत का? काय जबाबदारी आहे?
ठीक आहे, माझं म्हणणं असं की उमेदवारी जी आहे ती पक्षाची जी पार्लमेंटरी बोर्ड आहे ते डिसाईड करेल कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही.
कारण ते घोषणाबाजी त्या ठिकाणी होत होत्या.
ते लोक करत असतात.
सर, एकीकडे आपण काँग्रेसला विरोध करताय आणि दुसरीकडे म्हणतात काँग्रेसनं जर मला सोबत घेतलं असतं तर त्यांच्या एकशे वीस जागा निवडून आल्या.
हो, बरोबर आहे. असं ते एकशे वीस नाही, मी असं म्हणालो
दोनशे
दोनशे वीस, सॉरी.
दोनशे वीस नाही, मी असं म्हणालो की त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी आठ महिन्यापूर्वी म्हणालो होतो की बीजेपीला आम्ही दोनशे वीसच्या वरती जाऊ दिलं नसतं.
दोनशे
गरीबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी काँग्रेसवाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्ची सुद्धा सोडायला तयार आहेत हे मी लोकांना समजावून सांगत.
विधानसभेत जर आपल्याला काँग्रेसकडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारतात?
का तुम्ही आता
आमची असं कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
सर, मराठा समाजाच्या मराठा समाजाच्या संदर्भामध्ये शरद शरद पवार ठोस भूमिका घेत नाहीत, जरांगेंच्या जरांगेंच्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
वंचित बहुजन आघाडी त्यांना.
हो, मी असं केलंय याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं ते काय निर्णय घेणार आहेत? निर्णय न घेणाऱ्या लोकांना असणारा सत्ता देऊ नका एवढंच मी म्हणतोय.